नव्वदच्या दशकातली ग्लॅमरस अभिनेत्री Mamta Kulkarni कायमच वादाच्या भोवऱ्यात असते. अंडरवर्ल्डशी संबंध आणि कुख्यात ड्रग्ज केसमधलं नाव यामुळे सिनेक्षेत्रातली तिची प्रसिद्धी कमी झाली. कुंभमेळ्यात चक्क तिने संन्यास घेतला आणि आध्यात्मिक जीवन स्वीकारलं. मात्र अशातच ममता कुलकर्णीने कित्येक वर्षानंतर अंडरवर्ल्डच्या सर्वात मोठ्या डॉनचं नाव घेऊन एक वादग्रस्त वक्तव्य केलंय.
म्हणे दाऊद इब्राहिम दहशतवादी नाही. दाऊदनं बॉम्बस्फोटही घडवून आणले नाहीत. बॉम्बस्फोटात दाऊदचं नाव कधीच नव्हतं. हे सगळं बोललीये पूर्वीची अभिनेत्री, आताची यमाई ममता नंदगिरी अर्थात Mamta Kulkarni. तिच्या या वक्तव्यामुळे पुन्हा Mamta Kulkarni वादात सापडलीय. दाऊद इब्राहिम दहशतवादी नाही आणि त्यानं बॉम्बस्फोटही घडवून आणलेले नाहीत. बॉम्बस्फोटासारख्या घटनांमध्ये त्याचं नाव कधीच आलेलं नाही. त्याची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. इतकंच नाही तर दाऊदशी माझं काहीच देणं घेणं नाही, मी त्याला कधीच भेटलेही नाही, असं ममता कुलकर्णीनं म्हटलंय. सोशल मीडियावर ममताच्या या वक्तव्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय.
daud से मेरा ना दूर दूर से कोई लेना लेना देना नहीं है.
daud का क्या मतलब?
किसी एक का नाम जरूर था, लेकिन आप देखोगे उसने कोई बॉम्ब ब्लास्ट या कुछ एंटी नेशनल चीज नहीं की थी देश के अंदर. मैं उसके साथ तो नहीं हूँ, लेकिन वो he is not some terrorist, so you should be, आपको उसका डिफरेंस भी समझ में आना चाहिए. आप जब daud का नाम लेते हो, जिसके साथ मेरा नाम जुड़ा है, उसने कभी बॉम्ब ब्लास्ट नहीं किया बॉम्बे के अंदर.
हाँ, मतलब ये।
कभी सुना आपने? जिसका नाम आप ले रहे हो, daud का कभी नाम था ही नहीं मेरा. कभी daud को मैं जीवन में नहीं मिली हूँ.
ममता कुलकर्णीनं जेव्हा बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं तेव्हा परतली आणि प्रयागराजमधल्या.
Zee चोवीस तास.